नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. तर आज मंगळवार आहे आणि सकाळचीच वेळ झालेली होती. अगदी मला वाटतं की आठ वाजलेले असतील आणि माझं मी स्वयंपाकाचं तयारी केली आणि लगेचच इथे कस्टमर आलेले होते कोंबड्यांसाठी. जसं की मी म्हटलं होतं की इथे आमच्या जवळची गावची जत्रा आहे, तर तिथं तिथलेच हे मुलं होते. तर सुरुवातीला गेटजवळून जाऊन किती किलोचे चालतील का, तर यांना मोठे मोठे कोंबडे न्यायचे होते. तर आम्ही सुरुवातीला मोठ्या पोल्ट्रीतच पकडायचं ठरवलं आणि ते आमच्या एकदम लवकर हाती पण लागले. पण वजनी मा घे म्हटलं ना तर ते दीड किलोच्या आसपासच भरले किंवा सोळाशे, पण त्यांना दोन किलोच्या पुढचे अडीच किलोपर्यंतचे कोंबडे पाहिजे होते. आणि माझ्याकडे जेवढे ते पकडण्यात गेलेले होते ना तर तेवढे मोठे नव्हते. तर छोट्या पोल्ट्रीमध्ये जे कोंबडे आहेत ते खूप वजनाने आहे, पण छोट्या खूप पोल्ट्रीमधले कोंबडे पण लवकर हाती लागत नाही आहे. पण इथले पण कोंबडे मला तिथे शिफ्ट करायचे आहे. तर म्हटलं चला सकाळी सकाळी वेळ आहे तर मग पटकन कोंबडे पकडून तिकडे सोडून देता येतील हे पण. तर अशा धोरणानेच मी हे कोंबडे इथे पकडायला चालू केले. मग मी गेट वगैरे लावून घेतलं आणि म्हटलं गेट लावल्यानंतर तरी मोठे कोंबड्या इथे बाहेर जाणार नाही आहे. तर आर्यननी पण तिकडनं गेट लावलं. आर्यनचं काय आज जास्त लक्ष दिसत नव्हतं. आणि हे जे होते आंघोळीला गेलेले होते, सकाळी घरी असल्यामुळे आंघोळीलाही गेले होते आणि सकाळची वेळ असल्यामुळे हेच करत असतात बरेचसे कस्टमर जर सकाळी आलं कुणी तर. पण हे आंघोळीला गेल्यामुळं मलाच हे करावं लागलं. माझं स्वयंपाकाचा टायमिंग असतो आणि हा कोंबडा जो आहे मोठा होता म्हणून आम्ही तो इथे पकडणार आहोत आहोत. तर इथे दरवाजाच्या जाळीच्या मागे हा अगदी गुंतवायचा आणि मग इथे अलगद पकडायचा असं इथे आम्ही ठरवलेलं होतं. तर आधी तिला एका साईडने उभं राहायला लावलेलं आहे आणि इथे मी सांगत आहे एक जण इकडून थांबा, एक जण तिकडून या. तर बहुतेक हा कोंबडा निसटणार आहे. तर मोठी जी आहे जत्रा आहे असं मला वाटतं शेजारच्या गावची, आणि आम्हाला देखील आमंत्रण आलेलं आहे आमच्या पाहुण्यांकडनं, पण आम्हाला वेळ मिळणार नाही आहे जायला, कारण घरी पण कोणीतरी लागतं आणि अशा वेळेस नेहमी नेहमी बाहेर जायचं म्हट म्हटलं तर जमत पण नाही आहे. आणि एकदा की आता ही जत्रा आहे म्हणून काही नाही, यात्रेला गेल्यानंतर अलगद माझे सहाशे सातशे रुपये निघून जातात. मुलांना काही खेळणी घ्या, असं करा तसं, बरेचसे पैसे जे आहेत ना माझे निघून जातात. शक्यतो मी यात्रा वगैरे अगदी शॉर्टकटमध्ये करायचा निर्णय घेतलेला आहे. तर आता न रामनवमी देखील येणार आहे, तर रामनव रामनवमीला पण जाण्याची मुलांची इच्छा आहे, पण आता सध्या मला असं वाटतं की घरीच राहावं, कारण ऊन पण खूप आहे आणि संध्याकाळी जरी गेलं तरी पण काय होतं, गर्दी खूप असते आणि गर्दीमध्ये ना लहान मुलांना सांभाळणं हे सगळ्या गोष्टी ना किचकट होऊन जातात. आणि इथे कोंबड्या पण असतात घरी, रात्रीच्या वेळी असंच सोडून जाणं पण असं वाटतं की नको. तर अशा पद्धतीने ही कोंबडे जे आहेत आता इथे आम्हाला हाताला येत नाही आहे. तर असं ठरवलं आहे की आपण मोठेच कोंबडे तिकडनं पकडून आणूया. ती त्या साईडचे जे कोंबडे आहेत तर त्यांना मोठे मोठेच कोंबडे पाहिजे होते. तर तिकडच्या छोट्या पोल्ट्रीमध्ये जावं का काय असं मला वाटायचं आणि नंतर असं वाटायचं की पकडताना नाही, इथे इथलेच पकडू, हे पण इथलेच पकडावे म्हणजे हे पण कमी होतील. पण मग असे विचार मनात चालू असायचे. जेव्हा आपण काही काम करत असतो तर नेहमी असा एक विचार नसतो, सतरा विचार डोक्यात असतात की काय करावं काय नाही. तर आता तुम्ही जे बघितलेले आहेत अंड्यांचे हे साईडनी जे तुम्ही लाकडाचे प्लाउड बघितलेले आहे तर हे अंड्यांसाठी बनवलेले प्लाउड आहेत.
तर सपशेल व्हिडिओ लवकरच मी घेऊन येणार आहे अगदी जवळून. आता काय झालं होतं की कोंबडा पकडताना तुम्हाला रॅक दिसत असतील, पण ह्या रॅक कशा आहे अगदी जवळून अंडे कसे देतात कोंबड्या, तर खूप छान पद्धतीने आम्ही इथे बनवलेली आहे ही सिस्टीम. आम्ही प्लाऊड जसं की देवीला गेलो होतो मागे, तिकडनं आम्हाला नगरच्या साईडने मिळालेलं होतं प्लाऊड, तर यांनी घरी बनवलेलं आहे हे. इथे ग दुकानात नेल्यानंतर यांनी घरीच ह्या रॅक बनवल्या आहे. तर पंधरा तीन वार यांना बनवायला लागलं, दुकान सांभाळून यांनी रॅक इथे बनवल्या आहेत आणि कालच त्या इथे आणलेल्या आहेत. तर रॅक आणल्यानंतर त्यांनी कालच इथे रात्री त्या व्यवस्थित लावून दिल्या होत्या आणि तिथं काही मी ते व्हिडिओ वगैरे घेत बसले नाही, कारण व्हिडिओ इतके होतात ना की सगळे व्हिडिओ घ्यायला मला पण वेळ नसतो. पण रॅक लावल्यानंतर मी तुम्हाला किती रॅक आहेत, किती कप्पे आहेत आणि कशा पद्धतीने कोंबड्या अंडे देण्यास बसतात आणि जे प्लास्टिकचे ट्रे आहेत ना, जे काय म्हणतो आपण प्लास्टिकचे जे मी कॅरेट होते आपले पेरूचे वगैरे, तर ते आता सगळे गोळा करून वरती सेडवर आम्ही टाकून देणार आहोत. आणि सेडवरती टाकून दिल्यानंतर ते वरतीच राहणार आहेत. प्लास्टिक आहे आणि ते आता भंगारमध्ये आम्ही देऊन टाकणार आहोत. आम्ही अगदी भंगारमध्येच पंचवीस रुपये कॅरेटनी घेतलेलं होतं, तर आता ते आम्ही देऊन टाकणार आहोत भंगारमध्येच. आता इथे लाकडाची छान अशी आम्ही इथे मांडण्या केलेल्या आहे, सावलीत केलेल्या आहेत आणि पावसाचं पण टेन्शन नाही आहे. तर अशा पद्धतीने आम्ही आतमध्ये केलेलं आहे. तर तुम्ही कोंबडे बघू शकता. तर तिथे कोंबडे बांधून बांधून इथे मी घेत आहे. यांना चार कोंबडे पाहिजे आहे, तर दोनशे रुपये किलोने यांचे झालेले होते अठराशे एकोणावीसशेच्या आसपास पैसे झाले होते. तर साडे अठराशे वगैरे असं काहीतरी झालेलं होतं. तर मग हे जे मुलं होते तर हे पण जत्रेच्या गावचेच होते, ज्या गावची जत्रा आहे. तर अजून बरेचसे लोकं ते म्हटले आमच्या गावचे येणार आहेत, पण बऱ्याचशा लोकांना इथले जे आहे पोल्ट्री जे बाजारला वगैरे जातात किंवा आमच्या साईडनी शहराच्या दिशेने जातात, ज्यांना ही पोल्ट्री माहिती आहे तर ते डायरेक्टली इथे येऊन जातात. पण ज्यांना माहीत नाही आहे ना तर ते त्यांना असं एकमेकांचं सांगूनच इथे येतात. तर अशा पद्धतीने इथे कोंबडे तुम्ही बघू शकता. आता मी इथे कॅरेटमध्ये ठेवत आहे म्हणजे ते उडू नये आणि ते वजन करून द्यायचं आहे. दोघांना दोन दोन कोंबडे घ्यायचे आहे. तर इथे ते फोनपे वगैरे करणार होते अगोदर, पण नंतर त्यांनी कॅश पेमेंटच केलं आणि बरं झालं कॅश पेमेंटच केलं, कारण आता फोनपे जरी घ्यायचं म्हटल्यानंतर मला मी खूप जणांचे मी फोनपेच घेत असते, पण कॅश पेमेंटचं कसं होतं की लगेच काही उपयोग होऊन जातो. खाद्याचे वगैरे पैसे जे असतात ते पण येऊन जातात आणि लगेच खाद्य येऊन जातं. घरात पैशाची खूप जास्त गरज असते, विविध प प्रकारे मार्गाने पैसा आला पाहिजे घरामध्ये आणि पैसा आल्यानंतर मी तो लगेचच कशामध्ये तरी इन्व्हेस्ट करून देत असते. तर आता हे कोंबडे पकडायचं जे आहे तर हे अजून काम चालूच आहे. अजून एक दोन कोंबडे पकडायचे आहेत, कारण दोन कोंबड्या हातात पकडून तिसरा कोंबडा मला पकडता येत नव्हता म्हणून मी ते बांधून टाकले. आता हा पकडायचा आहे, हा मोठा दिसत आहे आणि हा खूप चालाक कोंबडा, हातीच नाही लागला आम्हाला. तर बघूया हा पुढे काय होतं, कारण एक दोन वेळा निसटलेला होता माझ्या हातून हा. तर आता तिसऱ्या वेळेस बघू हाती लागतो की अडकतो की नाही अडकत आहे. तर हा अलगद आम्हाला दरवाजाच्या मागं न्यायचा आहे. तर आर्यननी आणि मी इथे आयडिया करणार करत आहोत की हा कडेकडेने घेऊन आपण असा कोपऱ्यात घेऊया आणि मग त्याला मी अगदी इझिली पकडेल. तर मग आर्यन देखील इथे मला हेल्प करायला उभाच होता की कोंबड्याला वाटायचं की आर्यन पण मला पकडणार आहे, तर तो आर्यनला पण घाबरायचा आणि पाठीमागे मला पण घाबरायचा. तर कोंबडा पळून गेला आहे मागं. मागं गेल्यानंतर आता त्याला पुन्हा इकडं आण आणायचं आहे या साईडनी, कारण लाकडाच्या रॅकच्या कडेने तर ते हाती लागणारच नाही आहे. आणि खूप सुंदर अशा अंड्यांसाठी लाकडाच्या रॅक इथे बनवलेल्या आहे. तर बघा कोंबडा असा पळून गेला आहे इकडच्या साईडनी, त्याला कळालेलं आहे की आता मला पकडणार आहे, पण मी पण त्याला इकडे कोपऱ्यात आणणारच आहे, कारण मोठा आहे आणि हा मला कोंबडा विकायचाच आहे. असे वजनाने जास्त मोठा कोंबडा असला ना तर मग अगदी दोन एक किलोचा जरी भरला ना तर चारशे रुपये होऊन जातात आणि अडीच किलोचा भरला ना तर मग पाचशे एक रुपये येऊन जातात. तर अशा धोरणानेच हा कोंबडा पकडण्याचा प्लॅन चालू होता. तर इथे आर्यनची पण मदत होते आणि आदितीची पण मदत होते. तर आता खूप हळूहळू हा कोंबडा मला कोपऱ्यात न्यायचा आहे आणि ह्या दरवाजाची मला आयडिया खूप मदत मला मिळालेली आहे. तर चला गेलेला आहे कोंबडा कोपऱ्यामध्ये. आता दरवाजाची जाळी जी आहे तर ती अलगद लुटून कोंबडा अगदी दोन तीन बाकीचे पण कोंबडा लगेच त्याच्याबरोबर इकडे पळतात, त्यांना वाटतं की आम्हाला पण पकडणार आहे, त्या पण खूप छान असे चालाक पद्धतीने पळण्याचा प्रयत्न करतात. तर हा कोंबडा जो आहे ते पकडलेला आहे बिचारा आणि तो लागलेला आहे आमच्या हाती. आता याला बांधायचे आहे याचे पण पाय. तर हा तिसरा कोंबडा असावा, बहुतेक मी तिसरा किंवा चौथा पकडलेला आहे. तर यानंतर देखील चार पाच कस्टमर येऊन गेले होते कोंबडा घेण्यासाठी, पण आम्ही त्यांचे व्हिडिओ काढले नाही, कारण एवढे व्हिडिओ काढायला ना मला वेळच नव्हता. खूप कोंबडे गेले आहेत. मंगळवारी देखील खूप कोंबडे इथे विकण्यात आलेले होते. तर हा पोल्ट्रीचा जो आहे तर हा ह्या साईडचा पोर्शन आहे तुम्हाला दिसत आहे. तर कोंबडे इथे मोठ्या कॅरेटमध्ये टाकलेले आहेत. तर कॅरेटमधून सुद्धा उडी मारून बाहेर निघतायत, पण त्यांचे पाय बांधून ठेवायचे. पाय बांधून ठेवले ना मग ते जास्त इथे पळत नाही आणि दरवाजा बंद जर असला ना तर त्यांना बाहेर जाता येत नाही आहे. तर आर्यन आणि अंशी ते बाहेर गेलेले आहेत. आता इथे कोंबडे बांधून आता वजन करून त्यांना द्यायचं आहे. तर ते माणसं आलेले आहेत इथे वजन बघण्यासाठी, कारण त्यांच्यासमोर वजन करावं लागतं आणि पैसे वगैरे त्यांना पूर्ण आपल्याला हे पेमेंट करावं लागतं. तर ते वजन बघणं खूप गरजेचं असतं त्याच्यासाठी. तर ते काय झालं, त्यांना जे आहे ते कोंबड्यांचं वजन खूप कमी वाटलं, तर त्यांनी मोठे कोंबड्यांची डिमांड केली. मोठे कोंबडे म्हटल्यानंतर मला लगेच छोटी पोल्ट्री गाठावी लागली. तर मग मी इथे छोट्या पोल्ट्रीत आले आणि छोट्या पोल्ट्रीमधून मी इथे मोठे मोठे कोंबडे पकडायला लागले. तर इथे मी दोन कोंबडे मोठे पकडले आणि ते मोठेच होते. तर वजनाने पण ते मला वाटतं की अगदी बावीसशे तेवीसशे ग्रॅमच्या आसपासच होते. त्यापेक्षा मोठे कोंबडे पण हाती लागत नाही आहे. तुम्ही बघू शकता कसे कोंबडे पळतायत, अगदी खूप फास्ट पळतायत. त्यांना जे आहे ना तर खूप भीती वाटते कोंबड्यांना पण, की मला पकडतात की काय आणि आम्हाला काय करणार आहे पकडून, असं त्यांच्या मनात पण प्रश्न येत असतील कोंबड्यांच्या. त्यामुळेच तर ते इकडे तिकडे पळत असतात. तर तर इकडून तिकडे तिकडून इकडे पळण्याचं ते आहेत. आणि ही आमची जेनी, तर तुम्ही बघू शकता जेनी किती आतुर झालेली आहे. जेनी ना खूपच हुशार आहे. जेनी कोंबड्याचे पकडल्यानंतर जेनी कोंबड्यांची पप्पी पण घेते. जेनी खूप टॅलेंटेड आहे.
तर एक शेरू पण आहे आमचा कुत्रा, तो अगदी कोंबड्यांना पकडतो. असं असं आम्ही हातात जरी घेतला तरी तो चावायला बघतो, बघत असावा, अजून चावलेला वगैरे नाही आहे. पण आपल्याला असे कोंबडे कोणाला विकायचे नाहीत की एखाद्या कुत्र्याने दात लावले आणि आपण कोणाला विकायचं आणि असं पाप करून घ्यायचं. तर आपण असं म्हणजे असं आम्ही ठरवलेलंच आहे की अगर कुत्र्याने जर एखाद्या कोंबडीला दात वगैरे लावले तर ती कोंबडी कुत्र्यानेच खाऊन द्यायची किंवा मारली वगैरे तरी आम्ही बऱ्याचशा कोंबड्या ज्या आहे ज्या कुत्र्यांनी मारलेल्या नसतात त्या मेलेल्या कोंबड्या पण कुत्र्यांना टाकतोच. पण छोटे छोटे जे पिल्लं आहे तर ते एकदा शेरोने जरूर मारलेले होते, मारून टाकलेले होते. तर अशाच पद्धतीने तुम्ही कोंबडे बघू शकता, इकडे तिकडे सैरावैरा धावू लागलेले आहे आणि इथे गिऱ्हाईक कंप्लीट झालेला आहे. तर गिऱ्हाईक हा शब्द इथे अगदी योग्य राहील मराठी भाषेमध्ये, कोंबड्यांचे आलेले गिऱ्हाईक. तर इथून पुढे मी हाच शब्द वापरत जाईल की कोंबड्यांना किती गिऱ्हाईक आले होते आणि आज तसंच सध्या आपले दोन गिऱ्हाईक आपल्यासमोर आहेत. आणि इथे कोंबड्यांना पकडण्यासाठी खूप जास्त स्ट्रगल होते. लोकांना काय वाटतं की एवढे एवढे दोन कोंबडे विकले आणि झाले यांचे हजार रुपये, अशा अशा पद्धतीने लोकांचा खूप समज असतो. पण यांना खाण्या सांभाळावं लागतं, यांना खाद्य टाकावं लागतं, यांच्या मागे खूप मेहनत आहे कोंबड्यांमागे. असेच पैसे येत नाही आहे, तर एक वर्षाचं कष्ट आहे हे पूर्ण. मी तर म्हणेल आता एक वर्ष पण आम्हाला कंप्लीट होणार आहे. तर एक वर्षाचा आमचा पोल्ट्रीचा बड्डे आम्ही नक्की करणार आहोत, कारण आम्हाला जो एक लॉट एक लाखामध्ये लॉसमध्ये पण मध्येच गेलेला आहे. तर लॉस पण इथे आमचा झालेला आहे एक लाखाचा, पण तरी देखील आम्ही जागेवर स्टॉप होऊन घेतलेलं नाही आहे. आम्ही आमचं काम चालू ठेवलं. आम्ही असं समजलं की आमची एक लाखाची गाय वगैरे मेलेली आहे. लोकांचे पण गायी मरतात, गाभण वगैरे गायी चांगल्या चांगल्या मोठ्या मोठ्या गायी मरतात, तर आम्ही ते करू शकत नाही. तर इथे समजलं की आपली पण एखादी गाय किंवा कालवड आहे तर ती गेलेली आहे. तर अशाच पद्धतीने हा व्हिडिओ मी इथे संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा, बाय बाय.